तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Progressive education society वेळा येथे हिंगणघाटद्वारा संचालित भारत विद्यालय व उच्च प्राथमिक विद्यालय वेळा येथे दक्ष नागरी फाउंडेशन पोलीस मित्र वर्धा यांचे संयुक्त विद्यमाने वर्ग आठ ते बारावीचे विद्यार्थ्यांना सर्वधर्म प्रबोधनकार घोडे महाराज यांनी सध्या समाजात अस्तित्वात असलेल्या परिस्थितीवर तसेच विद्यार्थ्यांचे गैरवर्तन, मोबाईलचा अनियंत्रित वापर यावर मार्मिक असे मार्गदर्शन केले. दक्ष फाउंडेशन वर्धा अध्यक्ष प्रकाश खंडार, संघटक प्रशांत कोसुरकर यांच्या प्रमुख उपस्थितीत तसेच हिंगणघाट पोलीस स्टेशन येथील उपनिरीक्षक कुमारी संगीता हेलोंडे मॅडम यांनी महिलांवर, मुलींवर होणारे अत्याचार, मुलींची छेडखानी, मुलींना त्रास देणे, मुलांना त्रास देणे, वाहतुकीच्या नियमाचे पालन करणे व पोलीस विभागाला सहकार्य करणे याबाबत मार्गदर्शन करण्यात आले. तसेच उपनिरीक्षक मुसळे मॅडम, कुमारी जुही मसराम उपस्थित होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष संस्थेचे सचिव र गं धारकर, शाळेचे मुख्याध्यापक च ज्ञा खडतकर, शाळेतील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. M C N news मराठीकरिता सचिन महाजन, हिंगणघाट.